नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विजयादशमी दसरा याबद्दल माहिती सांगणार आहे. तसेच मुलांच्या प्रगतीसाठी एक उपाय सांगणार आहे, तो अवश्य ऐका. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दसरा हा सण बुधवार दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी आहे. विजयादशमी दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ दिवस मानला जातो. विजयादशमी जो दसऱ्याचा सण म्हणूनही ओळखला जातो, हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. हा सण प्रभू रामाने रावणाचा वध करून मिळवलेल्या विजयाचा आणि देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केल्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी प्रभू रामाने लंकापती रावणाचा वध केला आणि सीतामातेला सुखरूप परत आणले. या घटनेचे स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माचे आणि देवदेवतांचे रक्षण केले होते. तो दिवस म्हणजे विजयादशमी. दसऱ्या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते, जे वाईटावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या दिवशी शमीची पूजा, शस्त्रपूजा केली जाते. तसेच आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना वाटली जातात. अनेक ठिकाणी सीमोल्लंघन आणि सरस्वती पूजन करण्याचीही परंपरा आहे. या दिवशी देवी दुर्गा, लक्ष्मी आणि प्रभू श्रीरामांची पूजा केली जाते. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून याच दिवशी विजय मिळवला होता. याच दिवशी नवीन कामाला सुरुवात केली जाते, नवीन गाडी खरेदी केली जाते. या दिवशी उंबरठ्याची पूजा करावी, दारात रांगोळी काढावी, मुलांच्या पाटीवर पेन्सिलने किंवा वहीवर पेनाने सरस्वती मातेची रांगोळी काढावी आणि हळद कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. मुलांच्या शाळेतील वह्या, पुस्तके यांची सुद्धा पूजा करावी. घरातील इतर काही ग्रंथ, देवाची पुस्तके असतील त्याचीही पूजा करावी. याचीही हळद कुंकू, फुले आणि अक्षता वाहून पूजा करावी. आपट्याची पानं देवाला वाहिली जातात. दसऱ्याचा सण हा वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींच्या विजयाचे प्रतीक आहे आणि हा संदेश देतो की वाईट कितीही शक्तिशाली असले तरी त्याचा अंत अटळ आहे. हा सण नवरात्रीच्या उत्सवाचा शेवट दर्शवतो आणि दुर्गापूजेच्या समाप्तीचे प्रतीक आहे. वडिलांनी आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, यशासाठी हा उपाय करा. तो म्हणजे दसऱ्या दिवशी मधामध्ये सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने मुलाच्या जिभेवरती ओम काढावा.
ज्या मुलांना वडील नसतील तर त्यांच्या आईने हा उपाय केला तरी चालेल. वर्षातून एकदाच हा उपाय केला जातो, त्यामुळे हा योग चुकवू नका. तर ही होती दसऱ्याबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.